तुमचं आयुष्य आज जसं आहे ते तुमच्या मनाने घडवलेलं आहे. हो, तुम्ही ज्यावर वारंवार विचार करता, ज्या भावना तुमचं मन रोज अनुभवतं, त्यातूनच तुमचं वर्तमान आणि भविष्य तयार होतं. हे सगळं घडतं तुमच्या अंतर्मनाच्या ताकदीने. आणि ही ताकद जर समजून घेतली तर तुम्ही हवं ते मिळवू शकता. The Power of Your Subconscious Mind हे डॉक्टर JosephMarphy यांचं एक क्रांतिकारी पुस्तक आहे. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की आपलं सबकॉन्शियस माइंड आपल्या आयुष्यातील प्रत्येक यश, अपयश, आरोग्य, नातं, पैसा आणि मानसिक अवस्था यांचं मूळ कारण आहे. आपण बाहेरचं आयुष्य बदलण्याचा प्रयत्न करतो, पण खरं बदल घडतो तो आपल्या अंतर्मनात. तुमची विचार करण्याची एक विशिष्ट सवय असते. तुम्ही ज्या शब्दांचा वापर वारंवार करता, जी चित्र मनात रंगवता, त्यामुळे तुमचं भाग्य घडतं, भविष्याला आकार मिळत असतो. कारण माणूस अंतर्मनात ज्याप्रमाणे विचार करतो त्याप्रमाणेच तो बनतो. तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत नेण्यासाठी हे पुस्तक नक्कीच मार्गदर्शक बनेल. तुमच्या आंतरिक शक्तीचा वापर कसा करायचा हे शिकत असताना आपोआपच तुमच्या लक्षात येईल की भीती नाहीशी होऊन तुम्ही अशा आदर्श जीवनात प्रवेश केला आहे. आपल्या अंतर्मनाच्या शक्तीचा सहजपणे पटणारा पुरावा म्हणजे आपले आजार बरं करण्याची अंतर्मनाची क्षमता. तुम्हाला एक सुखी, समृद्ध व परिपूर्ण आयुष्य जगायचं आहे ना? तर रोजच्या जीवनातील अडचणी, व्यावसायिक समस्या सोडवण्यासाठी आणि कौटुंबिक नात्यांमध्ये सुसंवाद निर्माण करण्यासाठी अंतर्मनाच्या शक्तीचा वापर करायला आजच सुरुवात करा. भावपूर्ण प्रार्थना. भावपूर्ण प्रार्थना करणं म्हणजेच आपल्या बाह्यमनानं अंतर्मनाशी साधलेला संवाद असतो, जो आपल्या ध्येयाकडे वाटचाल करण्यासाठी आपल्याला बळ प्रदान करत असतो.
या ऑडिओ सिरीजचं आणखी एक आगळं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही बऱ्याचदा ज्या गोष्टींसाठी प्रार्थना करता ती गोष्ट साध्य न होता भलतंच तुमच्या वाट्याला काय येतं, यामागचं कारण, त्याचा कार्यकारण भाव तुम्हाला यामध्ये मिळेल. अनेक लोकांना असं वाटतं की आपली प्रार्थना फळाला येण्यामागचं मुख्य कारण म्हणजे आपला त्या गोष्टीवरचा विश्वास. पण प्रत्यक्ष परिस्थिती वेगळीच असते. प्रार्थनेची अनुभूती तेव्हा येते जेव्हा तुमचं अंतर्मन तुमच्या मनातल्या तीव्र इच्छेला किंवा विचारांना प्रतिसाद देतं. प्रार्थनेवरील विश्वास हेच तर जगातल्या सर्व धर्मांचं मूळ असलेलं गूढ तत्व आहे. तीव्र इच्छा म्हणजेच प्रार्थना होय. तुमच्या अंतर्मनाची विलक्षण चमत्कार करण्याची शक्ती ही या ब्रह्मांडात आधीपासूनच, म्हणजेच या विश्वाच्या निर्मितीच्या आधीपासूनच अस्तित्वात होती. अंतर्मनाच्या अद्भुत शक्तीच्या साह्यानं तुम्ही तुमचं शारीरिकच नाही तर मानसिक आरोग्य देखील प्राप्त करू शकाल. तुमचा आत्मविश्वास वाढेल. दारिद्र्य, दुःख आणि अपयश हे तुमच्यापासून कोसो दूर पळतील. तुम्हाला फक्त इतकंच करायचं आहे की जे काही तुमचं ध्येय आहे, तुम्हाला आयुष्यात जे काही मिळवायचं आहे त्या ध्येयाला तुमच्यात रोमारोमात, तनामनात भिनू द्या. त्यामुळे AntarmanachiTakad तुम्हाला त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी सकारात्मक प्रतिसाद देईल. आजच नव्हे, आत्ताच तुम्ही या गोष्टीला सुरुवात करा. त्या चमत्काराची अनुभूती घ्या. अखंड प्रयत्न करत राहा. प्रयत्न करा, आणखी प्रयत्न करा. अगदी तोपर्यंत प्रयत्नशील राहा जोपर्यंत मनातले नकारात्मक, अपयशाचे, नैराश्याचे विचार दूर होऊन तुम्हाला तुमचं यश सकाळच्या स्वच्छ प्रकाशाप्रमाणे स्पष्ट दिसत राहील. या सिरीजमधून आपण काय शिकतो? एक, सकारात्मक विचारांची शक्ती. दोन, आपल्या विचारांनी वास्तव घडवण्याचं रहस्य. तीन, मनाला जसं सांगाल तसंच घडवण्याचं विज्ञान.
चार, मनाचं प्रशिक्षण, त्यामध्ये अफर्मेशन, व्हिज्युअलायझेशन आणि फेथ. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं आयुष्य घडवण्याची संपूर्ण जबाबदारी स्वतःकडे घ्या. डॉक्टर मर्फी म्हणतात, "Whatever you impress on your subconscious mind will be expressed in your life." म्हणजे जेवढं स्पष्ट, निश्चयी आणि सकारात्मक तुम्ही मनात साठता, तेच तुमचं आयुष्य बनेल.